दंडवत हो. मागच्या प्रकरणात हे आधृत शास्त्र की म्हणजे देवाने हे शास्त्र सांगितलं आधृत आहे. आधृत कसं आहे ते बी देवाने विस्तारपूर्वक सांगितलंच आहे. आता परत देव काय सांगतात का पुढं, असे अधृत शास्त्र स्वतःहून कोणाच्या घरी जात नाही आणि आपण मात्र त्याच्या घरी जावं. अधृत शास्त्र तर आहेच, शास्त्र धरवलं जात नाही हे बी आहे, आणि सुख श्रेय शृंगार बी असावं शास्त्र काढताना, ऐकताना, चर्चा करताना. परंतु देव पुढं काय म्हणतात की हे शास्त्र कोणाच्याही घरी जात नाही, हे शास्त्र काढण्यासाठी आपल्याला जावं लागतं. जसं आता आम्ही मार्गात शास्त्र अभ्यास करायसाठी आम्हाला मार्गात 10-15 वर्ष काढावेच लागले ना, तेव्हा आम्हाला तुमच्याशी आता चर्चा करता येते, बोलता येते, शास्त्र सांगता येते. तसं तुम्हालाही शास्त्र जर काढायचं असेल तर शास्त्र काय तुमच्या घरी येणार नाही. तर हे शास्त्र काढण्यासाठी तुम्हाला कोणाकडून तरी गुरुमुखी हे शास्त्र काढावं लागेल. गुरुमुखी गुरुच्या सन्मुख बसून तुम्हाला हे शास्त्र ऐकावं लागेल. आणि ज्यावेळी तुम्ही हे शास्त्र ऐकताल, ज्यावेळी तुम्ही शास्त्र काढताल, त्यावेळेलाच हे तुम्हाला शास्त्र येईल, नाही ते हे तुम्हाला शास्त्र येणार नाही. घरात बसून कोणालाही शास्त्र येत नाही. म्हणून आपण अनंत वर्ष, अनंत जन्म गेले, अनंत युग गेले तरी आपल्याकडनं शास्त्र पूर्ण होत नाही. याचं कारण म्हणजे अनेक दोषायुक्त आपण हा जीव असल्यामुळं आपल्याला शास्त्र होत नाही, येत नाही, धरवलं जात नाही. मागं देवाने खूप विस्तारपूर्वक सांगितले. आता ह्या तिसऱ्या भागामध्ये देव काय सांगतात की हे शास्त्र काढायसाठी तुम्हाला दुसरीकडे जावं लागेल. म्हणजे जो कोणी ज्ञानी असेल त्या ज्ञानीच्या ठिकाणी जावं लागेल, हे शास्त्र काय तुमच्या घरी येणार नाही. असे हे अधृत शास्त्र स्वतःहून कोणाच्या घरी जात नाही, आपण त्याच्या घरी जावे. आमच्या सन्निधानी ठीक आहे, पण आम्ही सदैव ज्ञानदानासाठी तुमच्या जवळ आहोत. आता शास्त्र काढण्यासाठी काय काय पर्याय असतो ते सांगतात देव. एक तर देव काय म्हणतात, आमच्या सन्निधानी जो कोणी शास्त्र काढायला येईल ते आम्ही सांगायला तर तयार आहे, पण असन्निधानी सुद्धा एखाद्या जीवाला जर शास्त्र काढायचं असेल तर त्याला आम्ही साह्यभूत होतो. कसे होतात ते पहा. आमच्या असन्निधानी ज्याला शास्त्र व्हावे अशी तळमळ लागलेली आहे त्यांनी जो यथार्थ ज्ञानी असेल त्याच्या घरी जावे. बघा देवाने किती पर्याय सांगितले. काय पर्याय सांगितला की आमच्या असन्निधानी म्हणजे देव नसताना जर एकाला जर शास्त्र काढायचं असेल, शास्त्र काढायसाठी त्याची तळमळ असेल तर त्याला जो यथार्थ ज्ञानी असेल त्याच्या घरी जावं लागेल.
मग मठ असो, मंदिर असो, तो ज्ञानी संसारिक असो, कुठे असो, तिथं जाऊन तुम्ही शास्त्र काढा. तो काय तुमच्या घरी येणार नाही शास्त्र सांगायला, तुम्ही त्याच्याकडे जाऊन शास्त्र काढायचं. हा एक देवाने पर्याय सांगितलाय, कळलं का? एखाद्या हा आता इथं देव एक उदाहरण देत आहे. काय उदाहरण देतात? एखाद्या दीक्षिताच्या कन्येचे विषयासाठी एखाद्या दांडग्या कोळ्याच्या घरी जाऊन राहते. दीक्षित कन्याचं दृष्टांत माहिती आहे? दीक्षित कन्याचा काय दृष्टांत आहे? दीक्षित कन्या म्हणजे ब्राह्मण स्त्री किंवा ब्राह्मण मुलगी, ती विषयासाठी कोणाच्या घरात शिरते? कोळ्याच्या म्हणा, मातंगाच्या म्हणा, खालच्या समाजाच्या घरात ती शिरते, ठीक आहे ना? का विषयासाठी. आणि तो कोळी कसा असतो? दांडगा असतो, म्हणजे तरुण असतो, म्हणजे तिला तिची विषय वासना पूर्ण करण्यासारखा असतो. म्हणून ती काय करते, जात पात पाहत नाही, काही पाहत नाही, आणि एखाद्या खालच्या हीन घराण्यामध्ये ती काय करते, प्रवेश करते. कशा करता करते? विषयासाठी. तसं देव काय म्हणतात, त्याप्रमाणे उत्तम तर काय, पण आपल्यापेक्षा हीन आचरवंत असेल त्याच्याही घरी जाऊन स्वतःहून जावे. मग तुम्हाला जर शास्त्र काढायचं असेल आणि त्या तुमच्याही पेक्षा म्हणजे जो शास्त्र काढणार त्याच्यापेक्षा हीन कर्म करणारा एखादा जर जीव असेल आणि तो जर शास्त्र शिकलेला असेल तर त्याच्याकडे शास्त्र काढायला जायला तुम्हाला काही हरकत नाही. एवढे देवाने पर्याय दिलाय की असं नाही त्याचा आचार चांगला नाही, त्याचे विचार चांगले नाही, त्याच्याकडे जाऊन काही शास्त्र काढायचं, असे विचारिक लोक असतात. पण देव म्हणतात ते नाही बघायचा, त्याचा आचार कसा आहे ते नाही बघायचा, त्याच्या ठिकाणचे असलं ज्ञान जे आहे योग्य प्रकारे ज्ञान आपल्याला मिळणार असेल तर त्याच्या आपल्या जवळ जायला काही दोष नाही. त्याचे दोष बघायचे नाही, फक्त आपलं आचरण शुद्ध ठेवा आणि आपलं ज्ञान घ्यायचं फक्त विचार करा. कारण त्या कोळ्याला जशी तिची चाल नसते, ती मिळेल तशी आशा नसते, हां त्याच्याकडून काय मिळेल अशी आशा नसते, परंतु ती मात्र विषय उपभोगासाठी काळकुळूही तिची तमा बाळगत नाही. आता ही जी दीक्षिताची कन्या आहे, म्हणजे ब्राह्मणाची कन्या आहे, ती कोळ्याच्या घरात जाते. मग ती कोळ्याच्या घरात गेल्यानंतर तिला तिथे काही किंमत ती देत नाही. आणि दुसरी गोष्ट, विषय भोगण्यासाठी ती काळकुल लोक ही तिन्ही बाळगत नाही, म्हणजे ती काळा वेळाचा विचार करत नाही, नात्यागोताचा विचार करत नाही, आपला सोयर संबंधाचा विचार करत नाही, पण ती त्याच्या घरात शिरते. का? तर विषय वासनेसाठी.
त्याच्या घरी राहते आणि म्हणून तो तिथं उपभोग घेतो. त्याप्रमाणे तुम्ही ज्ञान काढण्यासाठी यावे अशी ज्ञानाला थोडी चाड नसते, मग तो तुम्हाला ज्ञानासाठी तुमच्या घरी कशाला येईल? जसं ती दीक्षिताची कन्या त्या कोळ्याच्या घरात शिरते, तसं तुम्हाला जर ज्ञान काढायचं असेल तर ज्ञानी काय जरूर आहे तुम्हाला ज्ञान सांगायची? तो कशाला तुमच्या घरी येईल? तुम्ही त्याच्या घरी जाऊन ज्ञान काढायला पाहिजे. का तुम्हाला गरज आहे ना ज्ञानाची? तर देव म्हणतात तुम्ही त्याच्याकडे घरी जाऊन ज्ञान काढायला पाहिजे, त्याला तुमच्या घरी येण्याची काय गरज? तुम्ही चाड भीड सोडून शास्त्राच्या आवडीने अभिलाषेने त्याच्या घरी जायला हवे. देव काय म्हणतात की चाड भीड सोडा. चाड भीड सोडा म्हणजे तो हीन वागतो किंवा व्यसनी आहे किंवा धर्मावर नाही किंवा आचरणावर नाही. पण तुम्ही धर्मावर आहे, तुम्ही आचरणावर आहे, तर तुम्ही ती सगळी भीड बाळगून त्याच्याकडं आपला शास्त्र घेण्यासारखं आहे, ते शास्त्र काढण्यासाठी त्याच्या घरी तुम्ही जा, असं देव स्वतः सांगतात. कळलं का? आणि त्याच्या घरी जायला हवे आणि तेथे गेल्यानंतर त्याच्या ठिकाणी आपले गुणदोष अंगावर हवेत. तुमच्या ठिकाणचे जे काही गुणदोष आहेत ते काय करायचं आपण दाखवायचे नाही, किंवा मी लय आचरवंत आहे तुझ्यापेक्षा मी जास्त हे आहे असं दाखवायचं नाही. त्याच्या ठिकाणी धैर्य, चातुर्य, औदार्य, गांभीर्य मनुष्य देहाचे गुण असतील ते त्या गुणाचे कार्यकर्तृत्व वर्तन असेल अथवा रजतमाचे कार्य घडत असेल. मग आता ते ठिकाणी त्याच्या ठिकाणी काही रजतमाचे कार्य घडत असेल, दुसरं काही कार्य घडत असेल तर त्या दोषाकडे पाहायचं नाही. ज्योतिष वैद्याचे चमत्कारपूर्वक कृती करत असेल, एखादा तो ज्योतिष पाहत असेल किंवा आणि दुसरं काही करत असेल, एखादा तो देवतेचं बी करू शकतो, असं बी असू शकतं एखाद्या वेळेस. किंवा एकाच ठिकाणी राहून कोणाचा आश्रय केला असेल, अशा अभिलाषापूर्वक क्रिया करीत असेल आणि तो ज्ञानी एखाद्या कोणाच्या तरी अभिलाषेने कोणाच्या तरी घरात थांबला असेल किंवा कोणाच्या घरात राहिला असेल तर ते त्याचे दोष पाहायचे नाही. फक्त आपलं काय करायचं, शास्त्र काढायचं. नाहीतर उदरनिर्वाहासाठी क्रय विक्रयाचा धंदा करत असेल, मग आता उदरनिर्वाहासाठी चार पैसे मिळण्यासाठी कोणी वाईट व्यसनाचा बी स्वीकार करतात, कोणी दारूचा धंदा करतो, कोणी कशाचा धंदा करतो, कोणी वाईट मार्गाने पैसे कमवतो. पण त्याच्याकडे एक गुण चांगला आहे, ते म्हणजे काय, शास्त्र, ब्रह्मविद्या शास्त्र काढता येईल त्याच्याकडे. जसं त्या दुर्योधनाची अवस्था होती ना, 99 त्याच्या ठिकाणी दोष होते, अवगुण होते 99 प्रकारचे, पण एक गुण असा होता की त्या सगळ्या 99 गुणावर त्यांनी झाकण टाकलं.
काय होता गुण? तर त्याच्या शरीरामध्ये 9 निधी होत्या. आणि ज्या वेळेला महाभारताच्या याच्या ज्या वेळेला राजसूय यज्ञाच्या टायमाला सुवर्ण कमी पडत होतं, ते सुवर्णाचं वाटप करायसाठी या दुर्योधनाकडे दिलं होतं. पांडव हादरले, अरे म्हणजे ह्याच्याकडे दिलं तर हा सगळं सुवर्ण एका दिवसात संपून टाकला ना, आपलं यज्ञ तर 1.25 वर्ष चालणार आहे आणि प्रत्येक ब्राह्मणाला 1.25 मन रोजचं सुवर्ण दान करायचंय, हा सुवर्ण एका दिवसात संपवल. पण श्रीकृष्ण महाराजांना माहिती होतं की दुर्योधनाने जर सुवर्ण वाटलं तरच हे 1.25 वर्ष सुवर्ण पुरल प्रत्येक ब्राह्मणाला, राजांना, ऋषी लोकांना, नाही तर पुरणारच नाही. हे फक्त कृष्णालाच माहिती, बाकी कोणाला माहिती नाही. कारण त्याच्या शरीरामध्ये 9 निधी होत्या. तो जसा सुवर्ण दान करायला गेला तसं तो ढीग जशाच्या तसाच होता, तो ढीग हालतच नव्हता. त्याने हाताने दान केलं, तोंडाने दान केलं, तोंड दुखलं म्हणून शेवटी पायाने दान केलं, पायाने ढकलून दान केलं, ते पाय दुखलं म्हणून शेवटी नजरेने दान केलं, म्हणजे डोळ्यांनी खुणवायचा. म्हणजे अशा प्रकारे त्याच्या शरीरामध्ये 9 निधी असल्यामुळे तिथं सुवर्ण 1.25 वर्ष राजसूय यज्ञ चाललं होतं, ते यज्ञात ते धन कमी नाही पडलं. म्हणजे असे जे काही हीन प्रकृतीचे, हीन संस्काराचे काही जीव असतात, पण त्यांच्याकडे ब्रह्मविद्याशास्त्र ज्ञान असल्यामुळं आपल्याला त्याच्या आश्रयाला जावं लागतं किंवा त्याच्या ठिकाणी जावं लागतं शास्त्र काढायसाठी. मग क्रय विक्रय धंदा करीत असेल, शास्त्राच्या अभिलाषेने त्याच्या घरी राहावे. यथार्थ ज्ञान विरक्त भेटला नाही तरी ज्ञान तर अल्प आहे आणि गुणदोषी आहे, तरी चर्यावंत असेल तर आपले उत्तमपणा पाहू नये. आता एखाद्याकडे शास्त्र आहे परंतु तो धर्मावर नाही आणि उत्तम आचारवंत बी नाही, हा मात्र आचारवंत आहे पण तो आचारवंत नाही. मग अशी जरी असेल परिस्थिती तरी आपल्याला शास्त्र काढायसाठी त्याच्या घरी जायला काय हरकत नाही. त्याच्यापेक्षा वडील असाल तरी मी वडील असा धाकटा बी म्हणू नये. तुम्ही वयाने मोठे असाल, तो वयाने लहान असाल तरी आपण त्याच्यात मोठेपणा लहानपणा दाखवायचा नाही. शास्त्र काढायसाठी त्याच्या इथं जायचं. त्याचा आचार पाहू नये, त्याचा उर्मटपणा यथार्थ लक्ष केंद्रित, त्याचा उमट यथार्थवर लक्ष केंद्रित करावे. उमट म्हणजे शास्त्रार्थ तो चांगला सांगणार आहे आणि त्याच्याकडे आपण चांगलं शास्त्र ऐकायला मिळते. मग तो आपल्यापेक्षा लहान असला म्हणून काय बिघडलं, आपण मोठं असलं तरी आपण शास्त्र काढलंच पाहिजे. पुन्हा पुन्हा आपली आशा जिज्ञासा व्यक्त करावी, जेणेकरून तो बोलेल ते सर्व उपाय करावे. मग आपली जी काय आशा अपेक्षा, जे काही ज्ञान काढायचं, ज्या काही गोष्टी आहेत ते आपण त्याच्याकडनं गोडी गोडी बोलीत करून काय करायचं, ज्ञान काढत राहायचं.
त्याच्या प्रकृती मनोधर्माला मानवेल असे वर्तन करून त्याला संतुष्ट करावे. मग तो म्हणून माझी ही सेवा कर, माझी ती सेवा कर, माझे हे अमकं कर, माझं ते तमकं कर, माझे झाड लोट कर. तो काही सेवा सांगल पण ती तुम्हाला सेवा करावी लागेल. का? तर त्याच्या कारण आपल्याला ज्ञान काढायचं आणि ज्ञान काढण्यासाठी करावंच लागतं. अहो श्रीकृष्ण महाराजांनी सांदीपनाच्या घरी लाकडाच्या मोळ्या वाहिल्या. काय जरूर आहे का परमेश्वराला? पण हे का केलं असं? ही सृष्टीची व्यवस्था आहे. परमेश्वर असला तरी त्याला निमित्त गुरु करावाच लागतो. देवता करतात आणि रामांना नाही का केलं? असे देवता भक्त किती आहेत, किती विग्रह आहेत. ज्ञान विग्रह आहे, अज्ञान विग्रह आहे. रेणुका कोण होती? ज्ञान विग्रहच होती ना. भीष्म कोण होता? शापदग्ध विग्रहच होता ना. मग या सगळ्या देवता विग्रह सगळं गुरु करतात, परमेश्वर गुरु करतात, तर मग ह्या जीवाला गुरु करायला काय कमीपणा आहे? ज्ञान काढायला काय कमीपणा आहे? ते काढलंच पाहिजे. जोपर्यंत आपल्याला शास्त्र अवगत नाही तोपर्यंत त्याचे असे करीत असावे, त्याला संतुष्ट करावे. आणि शास्त्र झाल्यानंतर तिथून निघून आल्यानंतर देखील त्याचा तो उपयोग उपकार देहापर्यंत मानित राहावे. असं नाही शास्त्र काढले की त्याला विसरायचं नाही. शास्त्र काढून आल्यानंतर तो कसाही असो, तो विषय लंपट असू द्या, तो दोषी असू द्या, तो कोणी एखाद्या परस्त्रीच्या घरात असू द्या, वेश्यागमन करणार असू द्या, पण आपल्याला जर त्याचं शास्त्र जर आपल्याला ब्रह्मविद्या शास्त्र जर काढायचं असेल तर त्याची गुणदोष पाहण्याचा आपला काही अधिकार नाही. आपला अधिकार काय आहे? फक्त ज्ञान घ्यायचा अधिकार आहे. त्याच्याकडनं ज्ञान काढायचं एवढाच आपण विचार करायचं. त्याच्या ठिकाणी दोष काय आहे ते जर तुम्ही दोष जर पाहिले तर तुम्हाला ज्ञान सांगायला तिथं काही परमेश्वर अवतार येणार नाही. काही असन्निधानातल्या गोष्टी आहेत ना. सन्निधानात परमेश्वर ज्ञान देईल, पण असन्निधानात कोणाचा तरी शास्त्र काढण्यासाठी कोणाचा तरी आश्रय घ्यावाच लागेल ना. एखादा ज्ञानी नाही मिळाला, एखादा साधू संत नाही मिळाला, एखादा ग्रहस्थ बी ज्ञानी असतो त्याच्याकडून बी शास्त्र काढावं लागतो. एखाद्या सर्व दोषाने युक्त असा एखादा जर साधू असला तर त्याचे दोष न पाहता त्याच्याकडून शास्त्र काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उचितवारे प्रहरभर वाटेल ते काम करावे, त्यामुळे दृष्टादृष्ट निष्पन्न होत नाही. आणि उचितवारे म्हणजे योग्य वेळेत त्याचं काय प्रहर दोन प्रहर का असेल ती सेवा करावी, त्याला काय लागेल ती त्याला हे करावी, मदत करावी, पण मात्र शास्त्र काढायचा प्रयत्न करावा. पण त्याचे दोष काढायचे आपल्याला काही अधिकार नाही आणि त्याच्या उपकाराची बी जाणीव ठेवावी. किंवा आपण त्याच्याकडे शास्त्र काढून आलो आणि मग गेलो विसरून, असं नाही. त्या उपकाराची जाणीव ठेवायला पाहिजे आणि ती देहांतपर्यंत, म्हणजे आपल्या देहात जोपर्यंत जीवात्मा आहे ज्याच्याकडून आपण ते म्हणले नाही का, उपकाराशी माझे आपलं निमित्ताशी माझे दंडवत, असं का म्हटले देवाने?
दंडवत उपकार निमित्तासी.
की जो आपल्याला निमित्त आहे, ज्ञान सांगायला निमित्त, अनुसाराला निमित्त, बोधाला निमित्त, वेदाला निमित्त, कोणी तीर्थयात्रा करून आणतो तो निमित्त, अनेक प्रकारचे निमित्त असतात. उपदेशाला निमित्त, अनुसरणाला निमित्त, या निमित्ताशी माझे दंडवत प्रणाम. देवाने सांगितलं ते निमित्ताशी मी दंडवत करा ना. आपले नागदेवाचार्य माहीमभट्ट नाही, ज्या शेतकऱ्याकडून निमित्त झाले, ज्यांना त्यांच्या शेतकऱ्याकडून लीळा मिळाल्या, त्यांना सुद्धा आमच्या भक्तिजनांनी दंडवत घातले साष्टांग. म्हणजे निमित्ताला कधी विसरून चालत नाही. सेवा करण्यात कमीपणा मानू नये. त्याच्याकडून प्राप्त होणाऱ्या धर्मापेक्षा आपली सेवा थोर समजू नये. आणि तुम्ही असं समजू नका, मी त्याची एवढी सेवा केली, मी त्याची सेवा केली, मी अमकं केलं, मी तमकं केलं, असं स्वतःला थोरपणा करू नये, म्हणजे मोठेपणा मानू नये. नाहीतरी अनुसरणापूर्वी बायका पोरांची सेवा करीत होता, त्यामुळे तर नरकाची निष्पत्ती झाली. मग अनुसरल्यानंतर याची जवळीक केली, त्याच्या बोलण्याने आपल्याला किती भले होत आहे, त्याची सेवा केल्याने उलट ईश्वर साह्यभूत होते. मग आता त्याचं लग्न झालं, त्यांनी संसार केली, त्याला मुलं बाळं झाली, मग तो आता नरकात जाणार, मग त्याच्याकडनं शास्त्र कशाला काढायचं? तर असं विचार मनात आणायचं नाही. तो कसाही असो, आपल्याला शास्त्र काढणे हे आपल्याला महत्त्वाचं आहे. आपल्याला शास्त्र आपल्या पदरात कसं पडेल हे बघायचं. आणि जर तुम्ही मनात कोणत्याही प्रकारचा विकल्प न आणता शास्त्र जर काढत राहिलं तर अदृष्टपर परमेश्वर तुम्हाला साह्यभूत होतात. परमेश्वर का आपोआप साह्यभूत होत नाही, तर त्याच्यासाठी शास्त्र काढत राहिलं तरच परमेश्वर साह्यभूत होतात. तुम्ही जर शास्त्र नाही काढलं तर परमेश्वर तुम्हाला साह्यभूत होणार नाही. आणि शास्त्र ईश्वर साह्यभूत होऊन तुमचा ज्ञानार्जनाचा हेतू सुद्धा पूर्ण करतात. तुम्हाला ज्ञानार्जनाचे जे तुमचा हेतू आहे ते बी परमेश्वर काय करतात, पूर्ण करतात. म्हणून स्वतः कितीही कळलं का श्रेष्ठ दर्जाचा आचरवंत असाल तरी त्याने ज्ञानासाठी त्याची जवळीक केली, त्यापेक्षा स्वतः हीन लेखावे असे असले तरी तेवढ्याने शास्त्र आत्मसात होईल. स्वतःला हीन मानायचं, त्याला श्रेष्ठ मानायचं, त्याच्याकडून शास्त्र काढायचं, एवढं जरी तुम्ही केलं तरी परमेश्वर तुमच्यावर काय संतुष्ट आहे. या शास्त्राकरता त्याला आपण सर्वस्वानी दिले तरच ते सर्वस्वानी आपले होते. मग आता शास्त्र काढताना आपण त्याला सर्वस्वानी दिलं पाहिजे. त्याची सेवा, दास्य, चाकरी, त्याचं काय ऐकल ते दोन पैसे खर्च करायची वेळ आली तरी केलं पाहिजे. हे जर सर्वस्वानी तुम्ही जर केले तर तोही तुम्हाला सर्वस्वानी ज्ञान सांगल. तुम्ही जर त्याची सेवा दास्य नाही केली, सर्वस्वानी काही नाही केलं तर तुम्हाला शास्त्र कसं काय सांगेल? तो शास्त्र सांगणार नाही तुम्हाला.
स्वतः शास्त्राचा सर्वस्वाने वाहून घेतले तर शास्त्र संपूर्णत्वाने आत्मसात होते. मग शास्त्र काढण्यासाठी आपणही सर्वस्वाने वाहून घ्यायला पाहिजे. म्हणजे शास्त्र काढण्यासाठी त्याच्याशी गोड बोलणं, त्याची सेवा करणं, त्याला खाऊ पिऊ घालणं, चार पैसे खर्च करणं, त्याच्याशी गोड बोलणं, त्याचे गुणदोष न वाखाणणं, त्याच्या दोषाबद्दल मनात विकल्प न आणणं, ह्या सगळ्या गोष्टी जर सांभाळल्या तर तुम्हाला शास्त्र अवगत होण्याला काही वेळ लागत नाही, लवकर अवगत. कारण ईश्वरी अंतर्भूत तुम्हाला सहाय्य करतं ना परमेश्वर. मग देव काय म्हणतात तर शास्त्र समर्थवाने आत्मसात होतेच, स्वाधीन तर होतेच, मात्र साधा साधा अर्थ आठवतानाही तुम्हाला महावाक्य निर्वचनासारखे अर्थ सहज आठवतात. बघा केवढं देवाने त्याला हे दिलंय की असं शास्त्र काढताना साधे साधे शब्दाचे जे अर्थ आहेत ते तुम्हाला महावाक्य निर्वचन सारखे जे मोठे मोठे प्रकरण आहेत त्या प्रकरणाचा सुद्धा तुम्हाला संदर्भ लागत जातो, त्याचा सुद्धा अर्थ उमटत जातो. किती या विद्येने ग्रासले तरी ते शास्त्र जात नाही. उद्या समजा तुम्ही अविद्येने ग्रासले गेले काही कारणामुळं, है की नाही, मग तरी ते शास्त्र तुमच्याकडचं काय होणार नाही, जाणार नाही. तर त्या शास्त्रासाठी तुम्ही कष्ट दिले, तुम्ही कष्ट घेतले, आणि विशेष म्हणजे ज्याने ज्याने आपल्याला शास्त्र शिकवलं त्यालाही आपण प्रसन्न केलं आणि अदृष्टपर परमेश्वर बी प्रसन्न झाले. मग तुमच्या ठिकाणी आलेलं जे शास्त्र आहे ते शास्त्र कसं जाईल? ते शास्त्र जाणार नाही, ते शास्त्र जशीच्या तसं तुमच्याजवळ राहील. किंवा वृद्धापकाळात इंद्रियाची कार्य थंडावली तरी विसर पडत नाही. उद्या तुम्ही शरपंजरी पडले, तुमचे हातपाय थंड पडले, तुम्ही जागेवरच पडले तरी तुमचं शास्त्र ते जाणार नाही, तुम्हाला ते शास्त्र आठवत राहील. सर्वस्वाने देणे एखाद्या पतिव्रतेप्रमाणे हवे, ती जशी पतीला तन्मनाने समर्पित होते त्याचप्रमाणे साधकाने ब्रह्मविद्या शास्त्राला तन्मनाने समर्पित व्हावे. मग देवाने एका पतिव्रता स्त्रीचं उदाहरण दिले. जशी एखादी पतिव्रता स्त्री आपल्या पतीला सर्व समर्पित करते, तसं आपण सुद्धा ब्रह्मविद्या शास्त्रासाठी आपण बी आपलं सगळं जीवन समर्पित करायला पाहिजे, तर आपल्याला हे ब्रह्मविद्याशास्त्र अवगल, नाही तर ब्रह्मशास्त्र विद्या आपला अवगत नाही.
शिवाय त्यासाठी साधकाने निद्रा स्वभावाला बाजूला सरून अगदी पहाटे उठून अभ्यास शास्त्र आठवायला हवा. आणि हे शास्त्र आठवण्यासाठी आपण निद्रेला काय केलं पाहिजे, थोडंसं बाजूला ठेवायला पाहिजे. आणि पहाटे उठून पश्चात प्रारी उठून शास्त्रार्थ काय करायला पाहिजे, आठवायला पाहिजे, त्याचे कष्ट घ्यायला पाहिजे, त्याचा अभ्यास करायला पाहिजे. तर मानसिकता निरोध सहन करून चिंतन मनन करायला हवे. आणि शिवाय मानसिकता जे काही तुम्हाला त्रास आहे ती मानसिकता त्रास सहन करायला पाहिजे. कुणाला वाताचा त्रास आहे, कुणाला शारीरिक त्रास आहे, कोणाचा हात दुखतो, कोणाचा पाय दुखतो, कोणाचा खांदा दुखतो, कोणाचा डोकं दुखतं, हे सगळं सहन केलं पाहिजे. अहोरात्र शास्त्राचा ध्यास जीवी असावा लागतो आणि शास्त्राचा जो ध्यास आहे तो अहोरात्र पाहिजे. शिवाय साधके बाधके पाहून विसंवाद चर्चा मंथन करावे. मग आपल्या बरोबरीचं कोण असेल साधक बाधक, त्याच्याशी ज्ञान चर्चा करायला पाहिजे. जे आपल्याला वचन येतात ती त्याला म्हणून दाखवायची, त्याची वचनं आपण ऐकून घ्यायची, किंवा वचनाचं वचन समान वचन वचनार्थ ऐकायचं, तो सांगायचं ते आपण ऐकून घ्यायचं, असं मंथन व्हायला पाहिजे. म्हणजे सिद्धांताची सिद्धता होऊन शास्त्र ठामपणे आत्मसात होते. आणि जोपर्यंत जो सिद्धांत आहे, जे देवाने ब्रह्मविद्या शास्त्र जे सांगितलेलं आहे, जो सिद्धांत आहे त्याची सिद्धता व्हायला पाहिजे. सिद्धता व्हायला पाहिजे म्हणजे त्याच्यावर ज्ञान चर्चा करायला पाहिजे, ते आत्मसात करायला पाहिजे, ते योग्य किती अयोग्य किती याचं निरसन झालं पाहिजे. आणि सिद्धता साध्यता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते शास्त्र आपल्याजवळ थांबत नाही. तुम्ही जर शास्त्र चिंतन मनन मंथन जर काहीच केलं नाही तर हे शास्त्र यथार्थ नाहीच येणार, पण आहे ते बी निघून जाईल. आत्मसात केले पाहिजे. अशा प्रकारे शास्त्र आत्मसात झाले की तो म्हणेल तो अर्थ जशाच्या तसा यथार्थ होतो. मग तुम्ही शास्त्रासाठी जर कष्ट दिले, शास्त्रासाठी जर चिंतन मनन केले तर ते शास्त्र जसेच्या तसं तुमच्या ठिकाणी यथार्थ ते शास्त्र राहते. तर एक तर शास्त्र आधारित आहे, ते ठामपणे आपल्याकडे ठसायसाठी, उमटायसाठी, राहण्यासाठी आपल्या एवढे कष्ट ते घ्यायलाच पाहिजे. अर्थात मग तो सहज बोलून गेला तरी यथार्थ बदलतो. आणि मग हे शास्त्र असं आहे की तो सहज जरी मला शास्त्र त्याने सहज एखादं वचन किंवा एखाद्या वचनाचा अर्थ सहज जरी तो म्हटला तरी ते शास्त्र त्याच्या मुखातून यथार्थ निघते.
चुकीचं निघणार नाही. तर अशा प्रकारे आमच्या स्वामींनी हे ब्रह्मविद्याशास्त्राचं की अन्य कथन केल्यामुळं का होतं आणि शास्त्र काढण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे स्वामीने आमच्या आजच्या निरूपणामध्ये सांगितलेलं आहे. आणि आता पुढच्या निरूपणामध्ये देव ब्रह्मविद्याशास्त्र समजण्यासाठी परमेश्वर काय करतात हे तुम्हाला पुढच्या विषयामध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल. तर आतापर्यंत आपल्याला देवानी शास्त्र काढण्यासाठी कोणाच्या दारात जावं, कोणाच्या घरी जावं, कसे शास्त्र काढावं, शास्त्र काढण्यासाठी काय कष्ट करावे हे देवाने आपल्याला यथार्थ सगळं सांगितलं आहे. आता पुढच्या वेळेमध्ये परमेश्वर ब्रह्मविद्या शास्त्र समजण्यासाठी काय करतात ते तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये ऐकायला मिळेल. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.